कुख्यात गँगस्टर रवी पुजारीला पश्चिम आफ्रिकेतील सेनेगल येथून अटक करण्यात आली आणि बेंगळुरू पोलिसांनी ravi pujari विरोधात रेड कॉर्नर नोटीस जारी केल्यानंतर ही अटकेची कारवाई केली गेली. इंटरपोलने डीआयसीच्या मदतीने ही अटकेची कारवाई केली आणि रवी पुजारीला मुंबईत आणण्यासाठी आता हालचाली सुरू झाल्यात.
अनेक सफेद पॉश लोकांचा होणार पर्दाफाश. गँगस्टर रवी पुजारीला अटक. पश्चिम आफ्रिकेत केली गेली अटक. श्रीलंकन पासपोर्टवर करत होता प्रवास. मुंबई, ठाण्यात आणि देशाच्या इतर अनेक भागात गेल्या कित्येक वर्षांपासून धमक्यांचे फोन करून सेलिब्रिटींची झोप उडवणारा गँगस्टर ravi pujari अखेर पकडला गेलाय. हत्या, खंडणी मागणं अशा अनेक गुन्ह्यांमध्ये तो वॉन्टेड होता. त्याच्या विरोधात रेड कॉर्नर नोटीस देखील काढण्यात आली होती. आता भारतीय यंत्रणांनी रवी पुजारीला भारतात आणण्यासाठी हालचाली सुरू केल्या. गेल्या कित्येक वर्षांपासून मुंबई पोलीस या पुजारीच्या शोधात होते. आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार पुजारी सेनेगलच्या बुर्किना फासो परिसरात असताना डकार सेनेगल पोलिसांनी त्याला अटक केली. त्याला सेनेगलच्या रेबेस कारागृहात ठेवण्यात आलंय.
बेंगलोर पुलिस की तरफ से वो रेड कॉर्नर नोटिस इशू हुआ, उसके बेसिस पर उसको सेनेगल में पकड़ा गया और अब उसको भारत वापस लाया जाएगा। तो जितने भी यहाँ के ऑफेंसेस हैं, दिल्ली के हैं, बेंगलोर के हैं, उन सब की फिर जांच पड़ताल होगी। उसके ऑपरेटर्स कौन कौन थे, फाइनेंसर कौन थे, हवाला ऑपरेटर्स कौन थे, उसकी तरफ से धमकी देने वाले कौन थे, तो ये सब जो उसके सेकंड रंग का कोई डेप्टी होगा उसका कोई वो ये सारे लोगों के बारे में जानकारी मिलने की संभावना है।
भारतीय तपास यंत्रणा सध्या सेनेगल पोलिसांच्या संपर्कात असून रवी पुजारीच्या प्रत्यार्पणाच्या हालचाली सुरू केल्या. दरम्यान रवी पुजारीला कोर्टात हजर केलं असता रवी पुजारीच्या जीवाला धोका आहे, शिवाय भारतात त्याला फाशीची शिक्षा होण्याची भीती पुजारीच्या वकिलांनी व्यक्त केली आहे. पुजारीला सेनेगलमध्येच ठेवून अंतरिम जामिनाची मागणी देखील त्यांनी केली.
ये दोनों गैंग्स न्यूट्रलाइज होने के बाद काफ़ी हद तक ravi pujari की तरफ से बहुत सारे बिल्डर्स को, फिल्म पर्सनैलिटीज़ को और बिजनेसमैन को धमकियां जा रही थी, पॉलिटिशियंस को भी धमकियां जा रही थी उसकी तरफ से। तो काफ़ी लोग उससे त्रस्त थे और उसका तरीका वही था, जाके लोगों को डराना, धमकाना, उनके ऑफिस पे फायरिंग करवाना। तो लोग इससे सहम के काफ़ी सारे पैसे उसने इकट्ठे किए, ऐसी जानकारी मिल रही है। तो इसलिए जांच एजेंसियों की नज़र तो थी उसके ऊपर।
मूळचा कर्नाटकचा उडपीचा असलेला ravi pujari लहान असतानाच मुंबईत आला. एकेकाळी छोटा राजनचा उजवा हात म्हणून या रवी पुजारीची ओळख झाली. त्यानंतर दाऊदने केलेल्या बँकॉक हल्ल्यानंतर छोटा राजन आणि ravi pujari हे वेगळे झाले. सुरुवातीला छोटे मोठे गुन्हे करणारा पुजारी गँगस्टर बाला साल्टेच्या हत्येनंतर नावारूपाला आला. मुंबई पोलिसांनी अंडरवर्ल्डचा खात्मा करण्यास सुरुवात केल्यानंतर तो दुबईला पळाला आणि तिथून बांधकाम व्यावसायिक आणि सेलिब्रिटीजना खंडणीसाठी धमकावू लागला.
अनेक बॉलिवूड सेलिब्रिटीजना खंडणीसाठी धमकावल्याचे गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. गेल्या वर्षी दलित नेता जिग्नेश मेवानी, JNUचा विद्यार्थी उमर खालिद आणि विद्यार्थी चळवळीच्या कार्यकर्त्या शेहला राशीद यांना जीवे मारण्याची धमकी देण्याचे आरोप त्याच्यावर आहेत. ravi pujari हा अनेक हॉटेल्सचा मालक आहे. त्याच्या महाराजा या हॉटेलमधूनच त्याला 22 जानेवारी 2019 रोजी अटक करण्यात आली. अटकेनंतर त्याला भारतात आणण्यासाठी तपास यंत्रणा सक्रिय आहे. तो भारतात आल्यानंतर त्याच्यासोबतच्या अनेक सफेद पॉश लोकांचा आणि गँगस्टरचा पर्दाफाश होणार हे नक्कीच.
मुंबईमध्ये रवी पुजारीवरती मोठ्या प्रमाणावर गुन्हे आहे. मुंबई पोलीस त्याच्या प्रत्यर्पणसाठी प्रयत्न करत आहे आणि जर काही ravi pujari मुंबईत प्रत्यर्पण होऊन आला तर त्याच्यावरती जे अनेक गुन्हे आहे त्याचा शोध लागणार आहे. कॅमेरा पर्सन रामसह ब्रिजभान जयस्वार, tv9 Marathi.